पहिल्या दिवशी राज दरबारी आला वंशाला आसा खेतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरस नाना परी. न्हाऊ घातल्या दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. न्हाऊ घातल्या दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुटावडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. असे शिवाजी सशोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो जो. असे शिवाजी सशोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो.